नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत talathi Bharti या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत A Nagpur, B Pune, C Ahmednagar, D Kolhapur. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार अहमदनगर हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? ऑप्शन दिलेले आहे A Godavari, B Krishna, C Tapi, D Painganga. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तापी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. हरित क्रांतीचे जनक कोण होते? ऑप्शन आहे A M. S. Swaminathan, B Vasantrao Naik, C C. V. Raman, D Atal Bihari Vajpayee. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए M. S. Swaminathan. हरित क्रांतीचे जनक M. S. Swaminathan हे होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. राज्यघटनेनुसार महाराष्ट्रातील गट ग ग्रामपंचायतीमध्ये सरपंच कशाद्वारे निवडला जातो? ऑप्शन आहे ए ग्रामसभा, बी सदस्यांतून, सी थेट मतदान, डी जिल्हा परिषद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सदस्यातून. राज्यघटनेनुसार महाराष्ट्रातील गट ग ग्रामपंचायतीमध्ये सरपंच हा सदस्यातून निवडला जातो. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अंतर्गत किती आर्थिक मदत दिली जाते? ऑप्शन आहे ए दरमहा रुपये 2000, बी दरवर्षी रुपये 6000, सी दरवर्षी रुपये 5000, डी दरमहा रुपये 1000. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दरवर्षी रुपये 6000. शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अंतर्गत दरवर्षी 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ई गव्हर्नन्सचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए सरकारी खर्च वाढवणे, बी भ्रष्टाचार वाढवणे, सी पारदर्शकता व जलद सेवा पुरवणे, डी महसूल वाढवणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पारदर्शकता व जलद सेवा पुरवणे. ई गव्हर्नन्सचा उद्देश पारदर्शकता व जलद सेवा पुरवणे हा आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. खालीलपैकी कोणता महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ला आहे? ऑप्शन आहे ए सिंधुदुर्ग, बी लाल किल्ला, सी आग्रा किल्ला, डी गोलकोंडा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंधुदुर्ग. खालीलपैकी सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. सन 1857चा उठाव कोणत्या कारणामुळे झाला? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए दारिद्र्य, बी धार्मिक भेदभाव, सी ईस्ट इंडिया कंपनीचा अन्याय, डी रेल्वे सुरू झाली म्हणून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ईस्ट इंडिया कंपनीचा अन्याय. सन 1857चा उठाव ईस्ट इंडिया कंपनीचा अन्याय या कारणामुळे झाला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी कोणती योजना महिलांसाठी आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, बी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, सी प्रधानमंत्री आवास योजना, डी प्रधानमंत्री मुद्रा योजना. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. खालीलपैकी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही योजना महिलांसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. शून्य अवधी म्हणजे काय? तर ऑप्शन दिलेले आहेत ए संसद बंद असते, बी प्रश्नोत्तराचा काळ, सी अधिवेशनातील वेळ जिथे कोणताही ठराव नाही, डी अर्थसंकल्प मोडला जातो. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अधिवेशनातील वेळ जिथे कोणताही ठराव नाही.
आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून कोणती संस्था ओळखली जाते? ऑप्शन आहे ए संसद, बी न्यायालय, सी प्रसारमाध्यम, डी पोलीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रसारमाध्यम. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसारमाध्यम ही संस्था ओळखली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. भू अभिलेखमध्ये काय नोंदवले जाते? ऑप्शन आहे ए जनगणना माहिती, बी जमीन मोजणी व नोंद, सी लोकसंख्येचे रेकॉर्ड, डी कृषी उत्पादन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जमीन मोजणी व नोंद. भू अभिलेखमध्ये जमीन मोजणी व नोंद या नोंदी ठेवल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. बाळकडू हे साप्ताहिक कोणी सुरू केले? ऑप्शन आहे ए लोकमान्य टिळक, बी विष्णुशास्त्री चिपळूणकर, सी विष्णुपंत पिंगळे, डी शामराव परांजपे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विष्णुपंत पिंगळे. बाळकडू हे साप्ताहिक विष्णुपंत पिंगळे यांनी सुरू केले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. सन 1947मध्ये भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी जवाहरलाल नेहरू, सी वल्लभभाई पटेल, डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वल्लभभाई पटेल. सन 1947मध्ये भारताचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल हे होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 15. डिजिटल इंडिया उपक्रमाची सुरुवात कधी झाली? ऑप्शन आहे ए 2012, बी 2014, सी 2015, डी 2018. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2015. डिजिटल इंडिया या उपक्रमाची सुरुवात 2015 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 16. मातीविषयक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन दिलेले आहेत ए 1950, बी 1965, सी 1971, डी 1987.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1965. मातीविषयक कायदा हा 1965 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्रात महसूल विभाग कोणती सेवा देतो? ऑप्शन दिलेले आहेत ए शिक्षण, बी आरोग्य, सी जमीन नोंदणी व महसूल संकलन, डी परिवहन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जमीन नोंदणी व महसूल संकलन. महाराष्ट्रात महसूल विभाग जमीन नोंदणी व महसूल संकलन ही सेवा देतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 18. राज्यघटनेचा कलम 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए गुजरात, बी जम्मू आणि काश्मीर, सी आसाम, डी पंजाब. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जम्मू आणि काश्मीर. राज्यघटनेचा कलम 370 जम्मू आणि काश्मीर या राज्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. कोणत्या राज्याला भारताची अन्ननगरी म्हणतात? तर ऑप्शन दिलेले आहेत ए पंजाब, बी हरियाणा, सी महाराष्ट्र, डी उत्तर प्रदेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंजाब. पंजाब राज्याला भारताची अन्ननगरी असे म्हणतात. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. महाराष्ट्रात सर्वप्रथम ई तलाठी योजना कोठे सुरू झाली? ऑप्शन आहे ए पुणे, बी औरंगाबाद, सी नागपूर, डी अमरावती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी औरंगाबाद. महाराष्ट्रात सर्वप्रथम ई तलाठी योजना औरंगाबाद येथे सुरू झाली. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहे ए सिंह, बी वाघ, सी शेकरू, डी बिबट्या. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शेकरू. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केले होते? ऑप्शन आहे ए केसरी, बी भारत, सी नवभारत, डी जनमत.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केसरी. खालीलपैकी केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी कोणता सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए दिवाळी, बी होळी, सी नागपंचमी, डी संक्रांत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपंचमी. खालीलपैकी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 24. महाराष्ट्र राज्य स्थापनेची तारीख कोणती? ऑप्शन आहे ए 1 मे 1960, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 1 नोव्हेंबर 1956. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 मे 1960. महाराष्ट्र राज्य स्थापनेची तारीख 1 मे 1960 ही आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. कोणत्या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून पलायन केले होते? ऑप्शन आहे ए सिंहगड, बी आग्रा, सी रायगड, डी पुरंदर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आग्रा. आग्रा किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून पलायन केले होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.